Hello all, this is Rashmi Bhide and welcome back to Civic Lens. आत्ता मी आहे Fergusson College मध्ये. हा Fergusson Collegeचा Sports Department आहे, म्हणजे की Gymkhana. इथे तुम्ही समोर बघू शकता, इतकं असं मोठं ग्राउंड केलेलं आहे आणि इथे आता क्रिकेटची मॅच चालू आहे. आता सगळे मुलं तुम्हाला दिसत असतील की इथे येत आहेत. इथे समोर तुम्हाला चेंजिंग रूम्स दिसतील. जे चेंजिंग रूमची सुविधा जी केलेली आहे ते खूप सुंदर केलेली आहे. इथे अंडर 17, अंडर 19, अंडर 14 चे सगळे मॅचेस होतात आणि आत्ताच एक जस्ट मॅच झालेली आहे. आता आपण आत गेलो ह्या खोलीत, तर ह्या खोलीत जो Gymkhanaचा, ह्या क्रीडा विभागाचा जो इतिहास आहे तो जिवंत होतो. आपण आत गेलो तर इथे तुम्ही बघू शकताय की इथे सगळ्या अवॉर्ड्स आणि ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत, ज्या Fergusson Collegeच्या डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या आहेत. इथे तुम्हाला सुंदर अशी इथे सुद्धा ट्रॉफी दिसून येत असेल आणि इथे खालती CCTV camera आहे. इथे पुढे सगळीकडे बेंचेस आणि खुर्च्या, टेबल्स आता तुम्हाला दिसत असतील. इथे समोर जे आहे ते जुने जे फोटोग्राफ्स आहेत ते सुद्धा लावलेले आहेत. हे फोटोग्राफ्स टीम्स ज्या जिंकलेल्या आहेत आधी त्यांचे आहेत. आपण आत गेलो आता इथे तर तुम्हाला इथे बॉईजचा Gymkhana दिसून येत असेल. हे जे जिम आहे ते Fergusson Collegeच्या स्टुडंटसाठी फ्री आहे. इथे हे जे अख्खं जिम आहे ते फुल्ली इक्विप्ड आहे. इथे लोक पुलअप्स, पुशअप्स काही पण सगळं करू शकतात. इथे हा जो Mallakhamb आहे तो स्वतः सावरकरांनी सुरू केलेला आहे आणि इथे समोर तुम्हाला एक हनुमान बाप्पांचं मंदिर दिसत असेल, ज्या मंदिराने असं वाटतं की ह्या जी अख्खी जी खोली आहे तिथे आध्यात्मिक स्पर्श राहतो. आता इथे हा जो Gymkhana आहे तो 1910 साली चालू केला होता. आता आपण बोलूया एका विद्यार्थ्याशी Fergusson डिपार्टमेंटच्या. नमस्कार.
हॅलो.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव तेजस लुगडे. मी Fergusson College SYBA ला असून आणि मी Fergusson College क्रिकेटचा कॅप्टन आहे.
बरोबर. तर ह्या Fergusson Collegeच्या डिपार्टमेंटचं म्हणजे Gymkhanaचं culture कसं आहे, इथे speciality काय आहे?
कल्चर म्हणजे आपल्याकडे सगळे स्पोर्ट्स आहेत. म्हणजे क्रिकेट तर कॉमन गेम आहे सगळीकडे, क्रिकेट तर आहे, त्यामध्ये स्विमिंग आहे, बास्केटबॉल आहे, हॉकी आहे, बेसबॉल आहे, हँडबॉल आहे, नेटबॉल आहे. म्हणजे भरपूर गेम्स आहेत ते आपलं मे बी कदाचित सगळ्या कॉलेजमध्ये असतात, पण आपल्याकडे आहे. आणि आपल्याकडे एक लेगेसी आहे की स्पोर्ट्सची पण आपल्याकडे, जसं आपल्या कॉलेज अकॅडमीमध्ये तसं आपल्या स्पोर्ट्समध्ये पण जशी लेगेसी आहे आपल्या कॉलेजमध्ये एक.
बरं. तर इथे ह्या डिपार्टमेंट मधनं अजून कुठले कुठले गेम्स खेळले जातात, स्पोर्ट्स खेळले जातात आणि इव्हेंट्स अजून काय असतात?
हा, आपल्या याच्यामध्ये सगळेच गेम्स आहे, म्हणजे डिस्ट्रिक्ट, स्टेट लेवल, नॅशनल, सगळे जे ते सगळे गेम घेतोच आपण. आणि आपल्याकडे जे स्पेशल आपल्या इव्हेंट होते ते जोश म्हणून आपल्या कॉलेजमध्ये होतात. आम्ही ट्राय करतोय की अजून कसं विद्यार्थ्यांना की नवीन इव्हेंट, नवीन गेम म्हणजे कसे हे आम्ही ट्राय करतोय अजून नवीन गेमसाठी.
आणि इथले अल्युमिनाय बद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
अल्युमिनाय इकडे आपलं हर एक डिपार्टमेंटचे अल्युमिनाय आहे. म्हणजे आपल्याकडे छत्रपती अवॉर्ड पासून पद्मभूषण अवॉर्ड, हर एक डिपार्टमेंटच्या हर एक स्पोर्ट्सच्या आपल्यामध्ये अवॉर्ड आहेत आपल्याकडे.
तर क्रिकेटमध्ये वुमेन्समध्ये पण आहेत, मेन्समध्ये पण आहेत, हर एक ह्याच्यात स्विमिंगमध्ये पण आहे, हर एक छोट्या छोट्या गेममध्ये जे आपल्याला माहीत पण नाही अशा गेममध्ये पण अवॉर्ड आपल्या कॉलेजमधून गेलेले अल्युमिनाय आहेत.
बरोबर. आणि एक लास्टली कुठला एक स्पेशल अल्युमिनाय तुमच्यासाठी तुम्हाला वाटतं?
मला थोडं देवधर सर, म्हणजे जे मी ॲज अ क्रिकेट प्लेअर म्हणून देवधर सर जास्त आवडतात. जे स्टेट, not state बोले, BCCIची जी ट्रॉफी असते देवधर ट्रॉफी म्हणून त्यांच्या नावाने येते आणि ते आपल्याच कॉलेजचे अल्युमिनाय आहे, त्यामुळे जास्त खुशी आहे. जे ट्रॉफी म्हणजे जे सगळेच इंडिया खेळलेले प्लेयर सगळे देवधर ट्रॉफी खेळलेले आहेत ऑलरेडी.
बरोबर, thank you.
Thank you.
तर तुम्ही इथे बघू शकता, आता हे जे Gymkhana Department आहे ते त्याची परंपरा, त्याचा इतिहास आणि आधुनिक साधनांचा एक संगम आहे. कॅमेरामॅन किमयाबरोबर मी रश्मी भिडे, Civic Lens, Pune.